श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी कोकणातून थेट पाचशे किलोमीटर पायी प्रवास करत मनोरथ पूर्ती महापदयात्रेचं सोलापुरात आगमन झालं.
श्री क्षेत्र गावखडी ते श्री क्षेत्र अक्कलकोट असा दरवर्षी पाचशे किलोमीटरचा प्रवास करत ही यात्रा निघते. यंदाचं या महापदयात्रेचं अठरावं वर्ष होतं. सोलापुरातील साठेवस्ती येथील शिवविजय या कार्यालयात ही पदयात्रा मुक्कामास असते. सोलापूरच्या पावन नगरीत या पालखीचं स्वागत करण्यात आलं. यावेळी श्री स्वामी समर्थांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याविषयी अधिक माहिती मनोरथ पूर्ती पदयात्रेचे प्रमुख सद्गुरू श्री दास दिगंबर महाराज यांनी दिली.
ही मनोरथपूर्ती महापदयात्रा श्री क्षेत्र गावखडी ते श्री क्षेत्र अक्कलकोट पदयात्रेचं हे अठरा वर्ष आहे. गेली सतरा वर्ष अविरतपणे श्री स्वामी समर्थ देवांच्या इच्छेनं, त्यांच्या सामर्थ्यानं आणि त्यांच्या कृपेनं ही पदयात्रा निरंतरपणे गावखडी ते अक्कलकोट असं क्रमण करत आहे. हे पदयात्रेचं अठरावं वर्ष आहे. दरवर्षी पदयात्रेमध्ये अगदीच नाही म्हटलं तरी साठ टक्के नवीन पदयात्री सहभागी होत असतात. या मंगल कार्यालयामध्ये जे मंगल कार्यालयाचे मालक आहेत साठे साहेब, ते गेली काही वर्ष इथे पदयात्रेचा निवास करण्यासाठी ते सहकार्य करतात. आमचे जाधव साहेब आता इथे पदयात्रेचं स्वागत करतात. यापूर्वी इतर स्वामी भक्त सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी पदयात्रेचं स्वागत करत होते. आणि हे सगळी मंडळी जी आहे ना, सगळी मंडळी ती बाबा हे कोणतरी चालत आले आहेत, ह्यांना राहायला देऊया किंवा ह्यांना जेवायला देऊया अशा भावनेने करत नाहीत, भक्तिभावाने करतात, प्रेमाने करतात. लक्षात आलं ना? आणि तो भाव जो आहे ना तोच महत्वाचा आहे.
या उपक्रमासाठी ब्रह्मांड नायक अनंतकोटी श्री स्वामी समर्थ महाराज ग्रुप, देवेंद्र शिंदे, कुणाल गायकवाड, आकाश जाधव, केतन माने, साईप्रसाद घाटगे, जय घाटगे, घाटगे कुटुंबीय तसंच श्रीशैल कडदास, श्रीकांत शिंदे, अर्चित जाधव, क्रिश जाधव, अंकिता नेवाळे, अजिंक्य नरखेडकर यांनी परिश्रम घेतले.